बोर्वे सरांचा पण शेवटचा दिवस आहे, कारण आज आपल्या बोर्वे सरांची बदली झालेली दुसरीकडं, त्याच्यामुळं आज त्यांच्यासाठी आनंदाचा आनंदाचा दिवस आहे, तर आपल्यासाठी दुःखाचा दिवस आहे, कारण ते आज आपल्या शाळेतून दुसरीकडे जाणार आहेत. आणि निरोप समा त्याच्यामुळं आपण आज काय करतोय, त्यांचा निरोप समारंभ, त्यांना आपण आज निरोप देतोय का जसं इथं त्यांनी काम केलं तसंच दुसऱ्या शाळेत पण जाऊन त्यांनी पूर्ण आयुष्यात चांगलं काम केलं पाहिजे, नावलौकिक झालं पाहिजे, अशा आपल्या सर्वांकडून त्यांना शुभेच्छा. या सर, घ्या ना तुम्ही घ्या.
झालं होतं. आणि याच्या आधी मी आरोग्य विभागात काम करत होतो. तुमच्यासारखे खूप लहान पोरं मी बघितले होते आरोग्य विभागामध्ये काम करत असताना. पण मला आधीपासूनच शिक्षक व्हायचं होतं, कारण की म्हणजे आपल्यासारखे पोरं मोठ्या घरातले मुलं इंग्लिश मिडियमला जातात, चांगलं चांगलं शिक्षण घेतात आणि मोठ्या पदापर्यंत जातात. पण आपल्यातला मुलगा चांगल्या पदावर गेला पाहिजे. आरोग्य विभागात असताना मला सगळ्या सुखसुविधा उपलब्ध होत्या, पण मनामध्ये इच्छा होती की शिक्षक होऊन काहीतरी बदल घडवायचा. त्यामुळं मी परीक्षा दिली. परीक्षा दिल्यावर नाशिक जिल्हा परिषदला सिलेक्शन झालं आणि मी इथे माझी पहिली शाळा इथे हिऱ्यानगरी होती. जेव्हा मी या शाळेमध्ये आलो, लहानपणापासूनच ग्रामीण भागाशी माझा टच होताच आणि इथे आल्यावर गावित सरांसारखे सहकार्य मिळाले, अमोल सर, नंतर मॅडम आल्या. या दीड वर्षामध्ये कुठलाही त्रास मला झाला नाही इथे. पण आज जाताना खूप दुःख होत आहे. शाळेशी कधीच संबंध तुटणार नाही माझा. मनापासून काम करण्याचा प्रयत्न केला. तुम्ही सर्वांनी पण चांगला अभ्यास करा, आपल्या हिरेनगर शाळेचं नाव उज्ज्वल करा. सरांनी सांगितलेल्या गोष्टी सर्वांनी ऐका, सर्वांनी प्रामाणिकपणे अभ्यास करा, आपल्या शाळेचं नाव मोठं करा. तुम्हाला तुमचं नशीब खूप चांगलं आहे सर्वांचं की तुम्हाला खूप छान सर लाभलेत. गावित सर मनापासून काम करतात, अमोल सर मनापासून काम करतात, मॅडम आल्या.
गावित सरांनी शाळेला घर समजलं हे तर पहिल्या दिवसापासूनच मला कळालं. अमोल सरांनी कुठलंही कसर ठेवली नाही एखाद्या विद्यार्थ्याला शिकवण्यामध्ये. कोणत्याही विद्यार्थ्यात कधी भेदभाव मला दिसला नाही. त्यानंतर मॅडम आल्या. मॅडम मला वाटलं की बुवा, पण आज मॅडमांनी बरोबरीने आमच्या काम केलं एकदम, आणि अजूनही त्यांचा सहवास तुम्हाला लाभणार आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी प्रामाणिकपणे अभ्यास करा, खूप मोठं व्हा. आपण ज्या ग्रामीण भागातून आलोय, आपल्या आईवडिलांनी जे कष्ट केले ते कष्ट डोळ्यासमोर ठेवा आणि खूप मोठ्या यशाला गवसणी घाला आणि आपल्या जिल्हा परिषद शाळेचं नाव खूप मोठ्या उंचीवर नेऊन ठेवा. सर्वांनी चांगला अभ्यास करा. हं, ठीक. हम्म.
परत सर कुठे भेटले तर तुम्ही त्यांना ओळखलं पाहिजे.
मग सगळे ओळखतील.
हळू हळू, घाई नका, खाली खाली बघा, दुसऱ्यावर पाय देऊन जाऊ नका.
हळूहळू. हम्म. चला. हम्म.
हळू हळू हळू.
हळू बसा. चला, चांगला अभ्यास कर दुर्गेश.